नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, iyatta chauthi manthan विषय गणित, घटक पाच भूमिती, उपघटक सहा इष्टिकाचिती घन, व्यवसाय तेहतीस. प्रश्न पहिला, खालील आकृतीविषयी किती विधाने योग्य आहेत? पर्याय क्रमांक अ, चार बाजू व चार कोन असतात. पर्याय क्रमांक ब, शिरोबिंदूंची संख्या आठ असते. पर्याय क्रमांक क, सर्व कडा समान लांबीच्या असतात. आणि पर्याय क्रमांक चार, सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात. मित्रांनो, हा आहे घन. मग आता घनाला चार बाजू आणि चार कोन असतात का? तर नाही. पर्याय क्रमांक अ हे विधान चुकीचं आहे. मित्रांनो, घनाला बाजू, बाजू म्हणजे पृष्ठे किती असतात? पृष्ठे घन असू द्या किंवा इष्टिकाचिती असू द्या, दोघांनाही सहा पृष्ठे असतात. म्हणजे घनाच्या बाबतीतलं हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर शिरोबिंदूंची संख्या आठ असते, तर हे विधान बरोबर आहे. मग घन असू द्या किंवा इष्टिकाचिती असू द्या, दोघांनाही आठ शिरोबिंदू असतात. त्यानंतर सर्व कडा समान लांबीच्या असतात. घनाच्या सर्व कडा समान लांबीच्या असतात आणि इष्टिकाचितीच्या समोरासमोरील कडा समान लांबीच्या असतात. सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात. घनाची सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात हे विधानसुद्धा बरोबर आहे. मग एकच विधान चुकीचं आहे. तर आपल्याला प्रश्न विचारलाय किती विधाने योग्य आहे, तर मित्रांनो तीन विधान योग्य आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन. प्रश्न नंबर दोन, खालीलपैकी कोणत्या आकृतीला बारा कडा असतात? मित्रांनो, इष्टिकाचितीला बारा कडा असतात आणि घनाला बारा कडा असतात. हा टॉपिक आपण शिकण्यापूर्वी या सगळ्या गोष्टी अभ्यासल्या असतील. इष्टिकाचिती घन दोघांनाही शिरोबिंदू किती असतात, कडा किती असतात आणि पृष्ठे किती असतात. तर बारा कडा इष्टिकाचिती आणि घन यांना असतात. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ब आणि क, म्हणजे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर तीन, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते आहे? आता चार पर्यायांमध्ये चुकीचं विधान कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. घनाला सहा पृष्ठे असतात, बरोबर. घनाला सहा पृष्ठे असतात, आठ शिरोबिंदू असतात आणि बारा कड कडा असतात. म्हणजे पर्याय क्रमांक अ हे विधान बरोबर आहे. आता इष्टिकाचितीची सर्व पृष्ठे त्रिकोणाकृती असतात. मित्रांनो, इष्टिकाचिती ही आयताकृती असते. त्याचं उदाहरण बघायचं म्हटलं तर बांधकामासाठी वापरली गेलेली वीट किंवा आपण कंपास पेटी वापरतो ती कंपास पेटी किंवा बांधकामाची वीट ही इष्टिकाचितीच्या आकाराची असते. तर इष्टिकाचितीची सर्व पृष्ठे त्रिकोणाकृती असतात. मित्रांनो, त्रिकोणाकृती असतात हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक क, घनाला इष्टिकाचितीपेक्षा जास्त कडा असतात, हे विधानसुद्धा चुकीचं आहे. घनाला बारा कडा असतात आणि इष्टिकाचितीला सुद्धा बारा कडा असतात. त्यानंतर पर्याय क्रमांक चार आहे, इष्टिकाचितीला आठ शिरोबिंदू असतात, हे विधान बरोबर आहे. इष्टिकाचितीलाही आठ शिरोबिंदू असतात आणि घनालाही आठ शिरोबिंदू असतात. मग आपल्याला प्रश्न विचारलाय चुकीचे विधान कोणते? ब आणि क हे दोन पर्याय चुकीचे आहेत. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब आणि क. प्रश्न नंबर चार, खालील आकृतीच्या रेखांकित केलेल्या पृष्ठभागाचे नाव काय? मित्रांनो, रेखांकित केलेला पृष्ठभाग, आता पर्याय क्रमांक एक दिसतोय आपल्याला र क स म. आता हा र बिंदू, हा क बिंदू, हा स बिंदू आणि हा म बिंदू. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक अ हे उत्तर आपलं बरोबर आहे. छायांकित केलेला म्हणजे रंगवलेला भाग आहे र क स म. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर पाच, टिंबटिंबचा पृष्ठभाग निश्चितपणे चौरसाकृती असतो. विद्यार्थी मित्रांनो, घनाचा पृष्ठभाग हा निश्चितपणे चौरसाकृती असतो. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. या ठिकाणी व्यवसाय नंबर तेहतीस संपलेला आहे. यानंतर पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.